महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघामार्फत दिला जाणारा आदर्श सरपंच पुरस्कार अहिल्यानगर येथे झालेल्या शानदार पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये वखारी ग्रामपंचायतच्या महिला सरपंच सो सत्यभामाताई काकासाहेब घुले यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक पुरस्कार प्रदान करण्यात आला. काल झालेल्या जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने महिलांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. आज मोठ्या दिमाखदार सोहळ्यात वितरण झालेले वखारीच्या सरपंचांना हा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल वखारी गाव व तालुक्यातील नावलौकिकांचा एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. सतत गावच्या विकासाचा ध्यास घेऊन गावासाठी काहीतरी नवीन योजना, नवीन कामे व गावातील नागरिकांचे विविध विषयात जनजागृती करून गाव स्वच्छ सुंदर बनवणे हे निकष लावून हा पुरस्कार दिला जातो. वखारीच्या सरपंचांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जालना विधानसभा प्रमुख माननीय भास्कर आबा दानवे, स्वराज्य सेवा संघाचे अध्यक्ष बाबासाहेब पावसे व गावातील पदाधिकारी, नेतेमंडळी तसेच सर्व गावकऱ्यांनी सरपंच मॅडमचे अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सरपंच मॅडमने सर्वांचे आभार मानले व अशीच सर्वांची साथ विकास कामात बरोबर असू देण्याचे आवाहन केले. यावेळी माननीय चेअरमन काकासाहेब घुले, रघुनाथ घुले, रमेश मामा काळे, श्रीराम काळे, भगवानराव खैरे, अर्जुन जाधव, श्रीराम घुले, ज्ञानदेव माऊली, टेलर खैरे, अण्णा अण्णाभाऊ मोठे, लक्ष्मण मोठे, बाबासाहेब मोठे, जगनराव मोठे, कुंडलिकराव मोठे, बाबासाहेब खैरे, मुरलीदादा मोठे, संदीप मोठे, विक्रम मोठे, विक्रम खैरे, भरत घुले, प्रभाकर घुले, दामोदर घुले, राजेश भोकरे, उद्धव भोकरे, अर्जुन घुले, ज्ञानदेव घुले, पुंजाराम घुले, परमेश्वर घुले, लक्ष्मण घुले, नितीन घुले, सुरेश शिंदे, नरसिंग जाधव, कविश्वर सोसे, दीपक सोसे, कैलास आटोळे, विलास आटोळे, संजय पवार, विनायक राठोड, लहू बोर्डे, बुद्धी बोर्डे, आत्माराम बोरुडे, सुनील बोरुडे, सिद्धेश्वर बोरुडे, एकनाथ बोरुडे, ज्ञानेश्वर कठोरे, दिगंबर कोठरे व असंख्य गावकरी व सदस्य यावेळी उपस्थित होते.